संतापजनक! पुण्यात रात्रीच्या सुमारास भर रस्त्यावर तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण, घटनेचा व्हिडिओ समोर, नेमकं काय घडलं? नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सर्वत्र देवीचा जागर केला जात आहे. तर अनेक ठिकाणी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार आणि सन्मान सोहळे सुरू आहेत. मात्र असं असताना पुण्यात मात्र वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. एका दानवाप्रमाणे एक तरुण एका तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ आता समोर आला आहे. एका किरकोळ वादातून एका तरुणाने तरुणीला कानशिलात लावत लाथा मारल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामुळे विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्यात नेमकं चाललंय काय हा प्रश्न उपस्थित होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर घटना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा रस्त्यावरील के के मार्केट ते चव्हाण नगर मार्गादरम्यान घडली. या घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आला असून या व्हिडिओमध्ये तरुण तरुणीमध्ये बाचाबाची झाल्याचे दिसून येत आहे. तर संतापलेल्या तरुणाने तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. धक्कादायक म्हणजे आजूबाजूला झालेल्या बघ्यांच्या गर्दीने या तरुणाला न थांबवता फक्त बघण्याची भूमिका घेतली. हे अत्यंत खेदजनक आहे. आता ही मारहाण कुठल्या कारणामुळे झाली, मारहाण करणारा तरुण संबंधित तरुणीचा कोण आहे याबद्दल कुठलीही माहिती अद्याप मिळाली नाही. शिवाय रात्री उशिरापर्यंत कुठलीही तक्रार प्राप्त न झाल्याची माहिती सहकारनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांनी दिली. असं असलं तरी सुद्धा या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star one news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Pune.